सतत छोट्या छोट्या गोष्टीवरती विचार करत धावपळीच्या या युगात दुःखाचा भार झेलून आपला छोटासा संसार सांभाळणारा हा आपला चाकरमानी सारे दुःख विसरून या सोहळ्यात आपल्या सहकुटुंबासोबत आवर्जून हजेरी लावतो. का? कारण काही का होईना आयुष्यभर खूप मेहनत कष्ट करत राहणार आहोतच, पण त्यासोबत आपली संस्कृती, परंपरा ही वडिलोपार्जित संपत्ती आपल्याला मिळालेली एक देणगी आहे आणि ती सदैव टिकून राहावी. एकमेकांमधील भावबंदिलकीचे नाते, मैत्रीचे नाते, प्रेमभावना यांची वाढ व्हावी आणि आपला समाज सर्व गुण आणि आनंदाने एकत्रितपणे टिकून राहावा, हाच यामागील हेतू असतो.
शिमगा हा कोकणात खूप ठिकाणी आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे पार पाडताना दिसून येतो. पालखीत बसून आपल्या देवीला मिरवणे, त्यासोबत संकासूर, तर काही ठिकाणी देवीसोबत काटखेळी आणि तमाशा सादर करण्याची प्रथा आहे.
खरंच कोणीतरी बोलून गेले की स्वर्गसुख हे कोकणातच आहे, मग यात काही शंकाच नाही. कोकणकरांसाठी हे स्वर्गसुखच आहे. कोकणात होणारे सर्व सण उत्सव हे कोकणकर एकत्र येऊन आवर्जून पूर्ण करतात. म्हणून त्या सणांची सारखी ओढ लागून राहते आणि म्हणूनच ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही आपली संस्कृती परंपरा अजूनपर्यंत टिकून राहिलेली आहे.
खरंच कोणीतरी बोलून गेले की स्वर्गसुख हे कोकणातच आहे, मग यात काही शंकाच नाही. कोकणकरांसाठी हे स्वर्गसुखच आहे. कोकणात होणारे सर्व सण उत्सव हे कोकणकर एकत्र येऊन आवर्जून पूर्ण करतात. म्हणून त्या सणांची सारखी ओढ लागून राहते आणि म्हणूनच ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही आपली संस्कृती परंपरा अजूनपर्यंत टिकून राहिलेली आहे.
खरंच कोणीतरी बोलून गेले की स्वर्गसुख हे कोकणातच आहे, मग यात काही शंकाच नाही.
कवडूला.
उडान जाय तो जगला गो सया बिल कवडूला.
उडान जाय तो जगला गो सया बिल कवडूला.
असा भाई भाई गेलं र कलकीच्या काट्या.
भाई भाई गेलं र कलकीच्या काट्या.
असा भाई भाई गेलं र कलकीच्या काट्या.
भाई भाई गेलं र कलकीच्या काट्या.
सुखान गाशीवर कवडून या.
सुखान गाशीवर कवडून या.
सुखान गाशीवर कवडून या.
सुखान गाशीवर कवडून या.
सुखान गाशीवर कवडून या. कुठे गेले कुठे?
हो, काय ठेवताव काय?
करताय? ठेवताय काय? ए रामाचंद्र रामोडी पिंजरा.
रामाचंद्र रामोडी पिंजरा.
रामाचंद्र रामोडी पिंजरा.
रामाचंद्र रामोडी पिंजरा.
बासके उपला गो सया बिल कवडूला.
बासके उपला गो सया बिल कवडूला.
आरत घ्या बाई कुरुत घ्या, आरत घ्या बाई कुरुत घ्या.
आरत घ्या बाई कुरुत घ्या, आरत घ्या बाई कुरुत घ्या.
देवाला मान्ना झाला, काळी देवीला मान्ना झाला.
देवाला मान्ना झाला, काळी देवीला मान्ना झाला.
माना देवीला मान्ना झाला, वरदान देवीला मान्ना झाला.
माना देवीला मान्ना झाला, वरदान देवीला मान्ना झाला.
त्रिमुख देवीला मान्ना झाला, वरदान देवीला मान्ना झाला.
त्रिमुख देवीला मान्ना झाला, वरदान देवीला मान्ना झाला.
सर्व देवाला मान्ना झाला, डॉक्टर देवाला मान्ना झाला.
सर्व देवाला मान्ना झाला, डॉक्टर देवाला मान्ना झाला.
देवीला मान्ना झाला, शंकर देवीला मान्ना झाला.
देवीला मान्ना झाला, शंकर देवीला मान्ना झाला.
उकड मोत्याच्या, उकड जाती बोलाच्या.
उकड जाती मोत्याच्या, उकड जाती बोलाच्या.
सव्वा घंटी उद्या सोमया, सव्वा घंटी धूप झाला.
सव्वा घडी धूप झालं सोमया, सव्वा घडी धूप झालं.
नंगर पाया जाऊ चतुरा, नंगर पाया जाऊ रा.
नंगर पाया जाऊ चतुरा, नंगर पाया जाऊ र.
बला नगरच्या तुरा मौला, बला नगरच्या तुरा.
बला नगरच्या तुरा मौला, बला नगरच्या तुरा.
दान केला बाय पुण्य झाला, दान केला बाय पुण्य झाला.
मराठी मराठी सलाम.
राम राम.